लोकसभेच्या निवडणुका दारावर येऊन टेकल्या आहेत. सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. बीड लोकसभेची निवडणूक इंडिया आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाकडून लढवली जाणार आहे. खासदार शरद पवार यांच्या पक्षाकडून बीड लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील जनसंपर्क दौरा पूर्ण करत बाजारतळावर भेटीगाठी वाढवल्या आहेत. बीड जिल्ह्यातील सर्वात मोठी जनावरांचा बाजार समजला जाणारे आडस येथील शनिवारी 2 फेब्रुवारी रोजी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे यांनी बाजारात पदयात्रा काढून तुतारी वाजवली. बाजारातील सर्व लहान मोठे व्यापारी जन माणसांची संवाद साधत आपण बीड लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असून पक्षाने संधी दिली तर आपण लढू, संधी नाही दिली तरी जो उमेदवार असेल त्याला जोरदार प्रचार करून निवडून आणू, असे बाजारातील जनसामान्यांना आपुलकीचे बोलताना पाहून सर्व लोक आनंदी होते. सोबत तुतारी वादक महादेव शिंदे, केज तालुका अध्यक्ष शेख जब्बार, वैभव पाटील, लहू वाघमारे, गोविंद काळे, बाळू मेत्रे, कांता आकुसकर, बाळू खाडे, सोमनाथ राजमाने, शेख अन्सर इत्यादी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं बीड लोकसभेची निवडणूक लढवण्यात येणार आहे. सध्या संभाव्य उमेदवाराची चाचपणी चालू आहे. माननीय साहेबाच्या आदेशानुसार आम्ही वाडी, वस्ती, तांडा आणि मोठे गाव, बाजारपेठ याच्यामध्ये जाऊन आपलं पक्षचिन्ह जे तुतारी आहे त्या तुतारीचा प्रसार आणि प्रचार करत आहोत. आज मी आडस या ठिकाणी आलेलो आहे. आडस येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आणि माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांवर सर्व प्रेम करणारे या सर्व जनतेने भरभरून पाठिंबा आणि प्रतिसाद दिलेला आहे आणि या सर्वांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता या आगामी निवडणुकीमध्ये न्यायनीतीच्या लढाईसाठी, महाराष्ट्राच्या हिताच्या लढाईसाठी माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत राहून तुतारी या चिन्हाच्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून देणार आहेत, विजयी करणार आहेत, असा संकल्प सर्वांनी केलेला आहे. म्हणून मी या सर्वांचा हार्दिक आभार मानतो.